डॉक्टर, माझ्या मुलाला ऑटिझम आहे, मी बऱ्याच दिवसापासून थेरपी करते, परंतु अजून तो आय कॉन्टॅक्टच देत नाही. तर असे बरेचसे प्रश्न घेऊन पालक माझ्याकडे येतात. तर ऑटिझम आणि आय कॉन्टॅक्ट, ऑटिझममध्ये मुलं आय कॉन्टॅक्ट का देत नाही, त्यामुळे त्यांच्यामध्ये काय काय प्रॉब्लेम्स येतात आणि आपण घरी काय करू शकतो की जेणेकरून त्यांचा आय कॉन्टॅक्ट वाढावं, तर याविषयी आज मी आपणाशी चर्चा करणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव डॉक्टर सुनील साबळे. मी लहान मुलांचा आणि किशोरवयीन मुला मुलींचा मेंदू विकार तज्ज्ञ आहे आणि अहिल्यानगर महाराष्ट्र येथे प्रॅक्टिस करतो. तुम्ही जर प्र प्रथमेश या चॅनलवर आले असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. तुम्हाला याविषयी काही माहिती हवी असेल किंवा तुम्हाला तुमच्या बाळाविषयी काही विचारायचे असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि आपल्या फ्रेंड्सला, फॅमिली मेंबरला हा व्हिडिओ शेअर करा. तर आपण आजच्या टॉपिककडे वळू. तर ऑटिझममध्ये खूप मुलांना हा प्रॉब्लेम असतो की ते I to eye contact करत नाही. जेव्हा आपण बोलत असेल तर ते वेगळीकडेच पाहणार, खाली पाहणार. तर हे का करतात? तर ऑटिझममध्ये कसे असतात की त्यांना सेन्सरी इश्यूज असतात की खूप सारे सेन्सरी जे इनपुट्स आहेत ते सहन करू शकत नाही. इतरांचे फेशियल एक्सप्रेशन असेल, बरीच लोक आजूबाजूला असेल तर ते त्यांचे फेस जे जे इनपुट्स आहेत ते सहन करू शकत नाही, ते अवॉइड करण्यासाठी ते आय कॉन्टॅक्ट करत नाही. आणि आय कॉन्टॅक्ट केला नाही तर मग काय असतं की मॅक्सिमम लर्निंग जे होतं मुलांचं की इतरांचे कडे पाहून त्यांचे फेशियल एक्सप्रेशन, त्यांचे होटांची हालचाल हे पाहून मुलं शिकत असतात. आणि हे जे शिकणं आहे तर आय कॉन्टॅक्ट नसल्यामुळे हे ते बरेचसे मुलं मग जे नॉन व्हर्बल व्हर्बल कम्युनिकेशन्स हे शिकत नाही. तर आपण घरी हा आय कॉन्टॅक्ट कसा वाढवू शकतो? तर मुलांना, मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं की जे ऑटिझमचे मुले असतात त्यांना सेन्सरी इश्यूज जास्त असतात आणि जर तुम्ही जर त्यांना सेन्सरी डाएट दिले, एस्पेशली जे व्हेस्टिब्युलर आहे, प्रॉप्रिसेप्टिव्ह, टॅक्टाईल, व्हिज्युअल, हे व्यवस्थित तिथे त्यांना सेन्सरी इनपुट दिला तर त्यांचे सेन्सरी जे प्रोसेसिंग प्रॉब्लेम्स आहेत ते खूप चांगल्या प्रकारे ते व्यवस्थित प्रोसेस करू शकतात आणि ते तुम्हाला आय कॉन्टॅक्ट देऊ शकतात. तर मग तुम्ही सेन्सरी डाएट म्हणजे काय करू शकतात घरी? तर अशा मुलांना तुम्ही सकाळी गार्डनमध्ये घेऊन जा, कोवळ्या उन्हात त्यांना फिरवा, म्हणजे जेणेकरून त्यांना म्हणजे व्हिज्युअल जे सनलाईट आहे त्यांच्या व्हिजनमध्ये पडेल. त्यांना बेअरफूट ग्रासवर, सँडवर चालवा. त्यांना तिथे जे काही वेगवेगळ्या प्रकारचे खेळ असतात, म्हणजे स्विंग्स असतात, त्या झुले असतात, पाळणे असतात, त्याच्यावर त्यांना खेळवा. ट्रॅम्पोलिन असतात, तिथे त्यांना उड्या मारायला लावा.
काही लटकण्याच्या गोष्टी असतात तिथे लटकवा, पळायचे असेल तिथे पळवा, काही रॉकिंग खेळणे असतात त्याच्यावर त्यांना खेळू द्या. ओके, तर हे जे काही ॲक्टिव्हिटी असतात त्याच्यामुळे त्यांचे जे सेन्सरी प्रोसेसिंग ही चांगली होते. ओके, घरी तुम्ही त्याला थोडा मसाज द्या. ओके, तर हे जे सेन्सरी डाएट दिले तर त्यांचा आय कॉन्टॅक्ट वाढवण्यामध्ये मदत होते. दुसरी गोष्ट, डोळे आणि आपले जे माउथ असतं त्याचा जवळचा संबंध असतो. जे माउथ रिलेटेड ॲक्टिव्हिटी करणार तर त्यांचा डोळ्यांशी कॉन्टॅक्ट येऊ शकतो आपला. तर तुम्ही पण ते गेम्स खेळा. फॉर एक्झाम्पल जे बबल्स असतात ते बबल्स आपण सोप बबल्स असतात ते तयार होतात, तर ते खेळ खेळा त्याच्याबरोबर, की ते खेळ खेळताना तुम्ही बबल करत असाल तर तो तुमच्या डोळ्याकडे पाहीन, तो स्वतः पण बबल करेल. तुम्ही फुगा फुगवा, त्याला फुगवायला लावा. ओके, तोंडाच्या माध्यमातून शिटी वाजवणे किंवा वेगळ्या प्रकारचे जे म्युझिक इन्स्ट्रुमेंट असतात ते वाजवणे, तुम्ही वाजवा, त्याला वाजवायला लावा. तर ओरल ॲक्टिव्हिटी तुम्ही करा की जेणेकरून तुमच्याकडे तो पाहीन आणि तो स्वतः पण करेल. तिसरी गोष्ट की तुम्ही जेव्हा बोलतात तर त्याचा जी डोळ्याची आणि तुमच्या डोळ्याची लेवल ही एक लेवलमध्ये असली पाहिजे. बोलताना त्याला काही खेळणे आवडत असेल तर त्या तुम्ही तुमच्या डोळ्यासमोर ठेवा. ओके, की जेणेकरून त्या खेळण्याकडे पाहता पाहता तो तुमच्याकडे तो आय कॉन्टॅक्ट करेल. काही म्युझ आवाज करणारी खेळणी असते किंवा बॉल असतो तो तुमच्याकडे हे करा आणि तो आवाज करा. ठीक आहे, परत रिलीज करा, परत आवाज करा, परत रिलीज करा आणि मग थोडा वेळ थांबा. तर त्याला वाटेल अरे हे आवाज का नाही करत, मग तुमच्या डोळ्याकडे पाहिन. वेगवेगळ्या प्रकारचे जे फनी स्टिकर्स असतात ते तुमच्या फेसला लावा किंवा ब्राईट कलरचे लिपस्टिक असेल, काही कलर्स असेल तुमच्या डोळ्याला लावा. फनी फेसेस करा, त्याच्यावर ते फनी फेसेस खेळा, म्हणजे वाकुले दाखवणं, तोंड वाकडं करणं, तर त्याला त्याचा आनंद मिळेल आणि तो तुमच्याकडे पाहीन. तिसरी पुढची गोष्ट की तुम्ही जर त्याला काहीतरी एक्साइटमेंट जर क्रिएट केलं खेळता खेळता, फॉर एक्झाम्पल तुम्ही त्याला असे हातावर खेळ खेळले की वन टू थ्री आणि त्याला टिंग हे केलं, गुदी गुदगुल्या केल्या आणि त्याला ते चांगलं वाटत असेल तर ते चार पाच वेळा करावं. वन, ओके, असं हातात ठेवलं की वन टू थ्री आणि गुदगुद गुद गुदगुल्या करा त्याला. आणि मग त्याला हे कंडिशन झालं तर मग तुम्ही असं वन करायचं, तर तो थोड्या वेळ थांबायचं, तर मग त्याला कळायला अरे आई पुढे का नाही करत आहे, पप्पा पुढे का नाही करत, मग ते तुमच्याकडे पाहिजे, मग पुढे टू करायचं, मग परत थांबायचं. तर अशी एक्साइटमेंट क्रिएट करायची जेणेकरून पहिले त्याला ते खेळ खेळवायचे आणि नंतर मध्येच थांबायचे की जेणेकरून आई का थांबली, पप्पा का थांबले, मग ते तुझ्या तुमच्याकडे पाहणार. पुढचा गेम म्हणजे आपण ते भोकडी बाव म्हणतो ना, पिकबू, की असं डोळ्यासमोर आहे हात ठेवायचा आणि भू तर अशा वेगवेगळ्या प्रकारचे फनी ॲक्टिव्हिटीज, गेम्स असतात की ज्या माध्यमातून तो तुमच्याकडे पाहू शकतो. तर अशी वेगवेगळ्या प्रकारची जी ॲक्टिव्हिटी आहे ते तुम्ही करा. जेव्हा हे करत असतात तेव्हा तुम्ही लक्षात ठेवा की त्यांनी जर तुमच्या डोळ्याकडे पाहिले तर त्याला तुम्ही शाबासकी द्या, म्हणजे टाळ्या वाजवा, त्याला स्टार द्या, ओके, किंवा त्याला चांगल्या प्रकारे प्रेज करा. प्रेज केलं त्याला तुम्ही हे चांगली शाबासकी दिली तर त्या त्या ॲक्टिव्हिटी ते आय कॉन्टॅक्ट करण्यासाठी तो परत परत एक्सायटेड आणि परावृत्त होईल. आणि पेशन्स असू द्या, कारण की आय कॉन्टॅक्ट यायला बराचसा वेळ लागू शकतो. तर तुम्ही पॉझिटिव्ह मेंटल ॲटिट्यूड ठेवलं, प्रयत्न करत राहिले आणि त्याला समजून घेतलं तर ह्या गो त्याचा आय कॉन्टॅक्ट वाढू शकतो. आणि आय कॉन्टॅक्ट वाढला तर मग त्याचे नॉन व्हर्बल व्हर्बल कम्युनिकेशन पण वाढू शकतं. तर तुमच्या मुलाचा आय कॉन्टॅक्ट कसा आहे, तुम्ही आय कॉन्टॅक्ट वाढवण्यासाठी काय काय करणार हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा. तर मित्रांनो, आज आपण पाहिलं की ऑटिझममध्ये आय कॉन्टॅक्टचा खूप प्रॉब्लेम असतो. आय कॉन्टॅक्ट जर व्यवस्थित नसेल तर जे लर्निंग्स होतात ते व्यवस्थित होत नाही. आणि आय कॉन्टॅक्ट वाढण्यासाठी तुम्ही त्याला सेन्सरी डाएट द्या, त्याच्याबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे खेळ घरी खेळा की जेणेकरून ते तुमच्या डोळ्याला डोळे लावून पाहणार आणि ते करताना तुम्ही त्याला ॲप्रिशिएट करा आणि पेशन्स ठेवा. असं केलं तर त्याचा आय कॉन्टॅक्ट जरूर वाढणार. तर मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या फ्रेंड्स अँड फॅमिली मेंबर्सला हा शेअर करा आणि तुमचे काही कमेंट्स असेल, तुमचे काही म्हणणे असेल, काही एखाद्या पर्टिक्युलर टॉपिक विषयी तुम्हाला वाटतं की मी व्हिडिओ बनावी तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा. आणि धन्यवाद.